सुपरफूड शेवगा व शेवगाच्या भाजीचे उपयोग आपण बघूया. मोरिंगा असंही याला म्हटलं जातं.
नमस्कार, Anupama's Swadishtha Paakakruti परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आता ही एक विशेष भाजी करते मी, शेवग्याच्या पालाची भाजी, पानांची भाजी. ही आता इथे शेवग्याचा पाला जो आहे तो मार्केटमधनं मी आणलेला आहे. ही जोडी आता आपल्याला श्रावणामध्ये वगैरे पावसाळ्यातच रादर मिळते बऱ्याच वेळा आणि खूप उपयोगी अशी औषधीच ही भाजी आहे. वातासाठी वगैरे याचा चांगला उपयोग होतो असं म्हटलं आहे. तर हा मी आता ह्याच्यातल्या मी अशा ह्या काड्या सेपरेट आपण करून घ्यायच्या आहेत. एक एक असंही तोडू शकता तुम्ही. ही अशी अशा फांद्या देतात ते, तर त्यातल्या आपण ह्या अशा छोट्या छोट्या ज्या आहेत ह्या काड्या काढून घ्यायच्या आहे. नुसते पानं पण काढतात, पण आपण 2 in 1 recipe असं करतोय, म्हणजे याचं पाणी पण औषधी असतं उकळलेलं. म्हणून मी ही भाजी धुवून पाण्यातून उकळून काढणार आहे. ते पाणी पण आपण थोडंसं पिऊ शकतो चांगलं असं. आणि मग नंतर हा जो पाला असतो त्याची आपण नेहमीप्रमाणे अशी भाजी करायची आहे. तर अशा प्रकारे हा स्वच्छ कोवळा पाला आहे छानपैकी, तो मी आता हे असं निवडून घेते. असं हे पान असतं याचे असे हे इकडचे तोडून घ्यायचे आपण. अशा प्रकारे मी ह्याचं पानंही काढून घेतलेली आहे. आता हे स्वच्छ, आता आपण ह्याच्यातून फक्त अशी पानं काढून घ्यायची आहेत आणि हे असे देठ आहेत हे बाजूला काढायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकळून पण पाणी घेऊ शकता, पाणी वेगळं असं आमटीला डाळीला वगैरे वापरून, किंवा मग वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करता येते. इथे मी आता ही नुसती पानं सुट्टी करून त्याची भाजी करणार आहे. त्यासाठी आता आपल्याला 2 कप साधारण ही पानं घ्यायची आहेत. अगदी कोवळे जे असतील ते तुम्ही पानांचे जे छोटेसे असतील ते ठेवू शकता, अदरवाईज मुलांना आवडत नाही कधी कधी, म्हणून हे काढायचे असे. अशा प्रकारे मी इथे हा पाला काढून घेतला आहे छानपैकी. पहा, इथे एवढा हा पाला मी निवडून घेतला आहे भाजीसाठी आणि हे थोडं ठेवलेलं आहे, त्याचे मी पराठे किंवा सूप अशा प्रकारे वापर करणार आहे. तर अशा प्रकारे सीझनमध्ये जेव्हा मिळेल तेव्हा आपण याचा छान वापर करून घेऊ शकतो. आता मी हे स्वच्छ पाण्यातून धुवून घेते आणि मग नंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. छान अशी 2-3 वेळा छान व्यवस्थित धुवून घ्यायची आहे.
अशी छान धुवून घ्यायची. परत एका पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते ही पानं आणि मग आपण भाजी चिरून घेऊ. तर इथे मी ही भाजी अशी चिरून घेतलेली आहे 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून. तसंच इथे 2 टेबलस्पून खोबऱ्याचा चव घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेते ते. आणि मग आपण नेहमीप्रमाणे फोडणी घालायची. 2 चमचे तेल घालते याच्यात मी. तेल काही जास्ती लागणार नाही आहे, कारण आपण याच्यात खोबरं पण घालणार आहोत. सो अगदी जरुरीपुरतं असं तेल. अगदी थोडीशी मोहरी घालते आहे, जिरे. इथे 2 लहान कांदे मी बारीक चिरलेले आहेत छानपैकी. कांदे घालूया आता. त्याच्यात साधारण अर्धा ते 1 चमचा वाटलेली मिरची पेस्ट आहे इथे, ती छान परतून घेऊ. किंचित हळद, लाल तिखटही वापरू शकतो, पण वेगवेगळ्या प्रकारे वैविध्य येतं. आता याच भाजीत आपण डाळ घालून देखील करू शकतो, कधी खोबरं घालून व ओलं खोबरं, तर कधी दाण्याचं कूट, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे टेस्ट छान लागते याची वेगळी. आता कांदा जरा परतल्यानंतर 2 मिनटं झाली आहेत. आता आपण इथे ही भाजी जी चिरलेली आहे ती घालायची आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात भाजी छान तयार होते. लगेच नरम पडायला लागली आहे भाजी. थोडंसं मीठ घालू आणि मग खोबरं घालणार आहोत आपण. चवीनुसार मीठ घालायचं याच्यात, अर्धा ते पाऊण चमचा असं. मिठाने याला छान पाणी सुटतं थोडंसं आणि अजून नरम पडते भाजी. तर इथे मी ओलं खोबरं घालते. याच्यातच मी आता एक आमसूल घालणार आहे, 1-2 पानं, कारण की भाजी थोडी तुरट असते, तर आमसूलने ह्याला थोडी टेस्ट छान येते. छान भाजी शिजते. मी इथे हे आमसूल घालते.
आता अगदी 2 मिनिट झाकण ठेवून मग गॅस बंद करायचा आहे. अशी ही आपली छान भाजी रेडी होते. आवडत असल्यास तुम्ही वरून थोडंसं दाण्याचं कूटही घालू शकता. कुठल्याही प्रकारे ही भाजी अशी छान सीझनल टेस्टी लागते. अगदी 1 मिनिटासाठी मी हे झाकण ठेवते आहे आणि 1 मिनिटातच आपण बंद करणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत, बघू शकता छान कोरडी मोकळी अशी झाली आहे ही भाजी. आपण गॅस बंद करणार आहोत. अशी ही छान पानांची भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. अशी भाजी आपण काढून घेऊ आता. अतिशय बहुगुणी पौष्टिक अशी ही छान भाजी तयार आहे.